विधानसभेची निवडणूक व्हायला अजून चार महिने अवकाश आहे आणि लोकसभेची जागा आम्ही वारंवार असं सांगतोय की इथे जरी धंगेकर उमेदवार असले तरी किंवा राज्यभरात सीट शेअरिंगमध्ये कुठे काँग्रेस, कुठे सेना, कुठे राष्ट्रवादी असं जरी लढाई चालू असली तरी प्रत्येक जागेवर जो उमेदवार उभा आहे त्याही पेक्षा प्रत्येक जागेवर महाविकास आघाडीचे नेते आदरणीय पवार साहेब असतील किंवा सन्मान्य थोरात साहेब असतील, सन्मान्य पक्षप्रमुख असतील, यांना बघून लोक मतं देणार आहेत आणि ते जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत ना. आणि जेव्हा यादी किंवा सीट शेअरिंगचं आपण म्हणताय, जर इकडे या एक यादी समजा सन्मान्य पक्षप्रमुखांनी जाहीर केली असेल तर दुसरीकडे इकडे रश्मी बर्वेंचा उमेदवारी अर्ज दाखल झालेलाच होता. उद्या अमरावतीचा उमेदवारी अर्ज दाखल होत आहे. त्यामुळे महा महाविकास आघाडीत काही आलबेल नाहीये, महाविकास आघाडीमध्ये कोणी कोणाला विचारत नाहीये. ह्या ज्या सगळ्या ज्या काही कंड्या पिकवल्या जातात ही पर्टिक्युलर एक लाईन कोणीतरी चालवायला देतं आणि त्या पद्धतीने लाईन चालवल्या जातात. परंतु या लाईन चालवण्याचा महाविकास आघाडीच्या नेत्यांवर सुद्धा आणि खाली कार्यकर्त्यांवर सुद्धा काहीही परिणाम होत नाही. कालही आपण बैठक बघितली असेल की महाविकास आघाडीची बैठक अत्यंत शांत, सामंजस्याने आणि फार चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेली आहे. वाक्याचा नीटसा अर्थ लागत नाहीये, कारण त्यांची युती आमच्यासोबत झाली असं ते सांगत राहिले, परंतु आमच्यासोबत युती झाल्यानंतर अवघ्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच त्यांनी कोण संजय राऊत मी ओळखत नाही अशाही पद्धतीचं विधान केलं किंवा महाविकास आघाडीच्या बैठकांना त्यांना वारंवार बोलावण्यात जेव्हा आलं त्यावेळेला तिसऱ्या चौथ्या फळीतल्या लोकांना बैठकांच्यासाठी पाठवणं, पण त्याच वेळेला त्यांनी निमंत्रणासाठी मात्र राहुल गांधी, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या सहीचं पत्र मिळालं पाहिजे ही भूमिका त्यांनी घेणं किंवा या सगळ्या सिनोरिओमध्ये शेवटपर्यंत जागांचा काय, आम्ही तर चार जागा, चार वरून पाच जागा सुद्धा आम्ही देऊ केलेल्या, परंतु त्या पाच जागांच्या संबंधाने भूमिका न घेता त्यांनी सात जागांवर आम्ही काँग्रेसला पाठिंबा देतोय असं म्हणणं, मला त्या सात जागांचं लॉजिक काही कळलं नाही. कारण सात जागांवर जर पाठिंबा द्यायचा असेल तर मग त्याच्यातली अमरावतीची जागा ही राखीव मतदारसंघाची जागा आहे. खरं तर बाबासाहेबांचा विचार हा दबल्या पिचलेल्या शोषित पीडित लोकांच्यासाठीचा विचार आहे. असा विचार असताना अमरावतीच्या राखीव जागेवर पाठिंबा नाही, मात्र नागपूरच्या जागेवर आम्ही पाठिंबा देत आहोत, हे लॉजिक काही माझ्या लक्षात आलं नाही. किंवा आमची युती शिवसेनेसोबत आहे, काँग्रेसवर आमचा विश्वास नाही असं जेव्हा ते म्हणतात, अगदी त्याच वेळेला ते मुंबईला झालेल्या सभेमध्ये मात्र शिवसेनेला निमंत्रण देत नाही, ते काँग्रेसला निमंत्रण देतात. या या सगळ्या अतार्किक गोष्टी ज्या आहेत त्या आमच्याही आकलनाच्या पलीकडे आहेत. पण तरी सुद्धा अजूनही आमचं असं म्हणणं आहे की दोन हजार चोवीस ची निवडणूक ही आरपारची लढाई आहे. संविधान वाचवण्यासाठी, या देशाची संसदीय लोकशाही व्यवस्था वाचवण्यासाठी प्रत्येकाने, म्हणजे सीट डझंट मॅटर की कोणाला किती जागा मिळतात किती नाही मिळतात. कारण आपण बघितलं असेल की सन्माननीय रामदास आठवले साहेबांना आता महायुतीमध्ये एकही जागा नाहीये, तरी आठवले साहेब महायुतीसोबत आहेत. महादेव जानकर साहेबांचा एक आमदार होता, महादेव जानकर साहेब स्वतः आमदार होते, मंत्री होते, तरीही त्यांच्या एका जागेचा जिथे खेळ चालू आहे. सदाभाऊ खोत, राजू शेट्टी यांचा विचार करता राजू शेट्टी यांना किती जागा देणार याच्यावर कुठलाही कसलाही निर्णय झालेला नाहीये. बच्चू कडूजी यांना जागेची अपेक्षा होती, त्यांना जागा मिळू नये, तरी सुद्धा ही माणसं त्या त्या महायुतीच्या सोबत अत्यंत सनदशीर बोलत आहेत, ती अतार्किकपणे विधानं करत नाहीयेत. ही सुद्धा गोष्ट फार विचारणीय आहे. मला वाटतं या सगळ्याच. आणि एकूण जर कल बघितला महाराष्ट्राचा, तर जो काही कल आता मी बघते त्याच्यामध्ये महाराष्ट्रातला जो अत्यंत वैचारिक, बुद्धिजीवी आणि फुलेशाहू आंबेडकरी चळवळीला मानणारा वर्ग आहे, त्यांना सुद्धा असं वाटतंय की या वेळेला संसदीय लोकशाही व्यवस्था वाचवायची असेल तर महाविकास आघाडीच्या सोबत सगळ्याच परिवर्तनवादी विचारधारा जपणाऱ्या पक्ष संघटनांनी आलं पाहिजे. यावर आपण नियंत्रण लादू शकत नाही. त्यांना त्यांचे व्यक्ती स्वातंत्र्य आहे निर्णय घेण्याचा. आपण फार तर ही अपेक्षा करू शकतो. आणि अपेक्षा काय आहे आमची, तर पुन्हा एकदा सांगतेय की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेच्या पालखीचे भोई म्हणून प्रकाश आंबेडकरांनी येऊ नये, तर संसदीय लोकशाही व्यवस्था वाचवायची असेल, बाबासाहेबांनी अपार कष्ट घेऊन जे संविधान तयार केले ते संविधान धोक्यात आहे आणि ते संविधान अबाधित ठेवायचे असेल, ही भूमिका असेल तर निश्चितपणे त्यांनी यावं, स्वागत आहे आणि सहकार्याचा आणि मैत्रीचा हात आमच्याकडून केव्हाही पुढे आहे. नाही नाही असं वाटायचं काही कारण नाही. युती झाल्यानंतर ही युती ज्या दिवशी झाली त्या दिवशी आपल्याला आठवत असेल प्रबोधनकारांची जयंती होती. त्यामुळे प्रबोधनकारांचा विचारांचा धागा ठेवत, तो धागा एक समान दुवा ठेवत प्रकाश आंबेडकरांच्या सोबतची युती जाहीर झाली होती. आणि ती युती करताना सन्मान्य संजय राऊत साहेबांची भूमिका ही अत्यंत महत्वाची भूमिका होती. मात्र दोन तीन दिवसातच त्याच राऊत साहेबांना आम्ही ओळखतच नाही असं म्हणणं हे निश्चितपणे शिवसैनिकांना सुद्धा दुखावणारी गोष्ट आहे, हेही समजून घेतलं पाहिजे. मला वाटतं वेगवेगळ्या राजकीय पक्षांचा इतिहास आणि अभ्यास करता ही पहिली केस असेल की एखाद्या उमेदवाराचा प्रवेश नंतर होतो आणि उमेदवारी आधी जाहीर केली जाते. तीन वाजता उमेदवारी जाहीर झाल्यानंतर रात्री साडेनऊ दहा वाजता त्या पक्षप्रवेश करतात, हे फार विशेष आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट की बाजूच्या नागपूरच्या lok sabha मतदारसंघामध्ये रश्मी बर्वेंचा अर्ज जात प्रमाणपत्राच्या कारण दाखवत रद्द केला जातो, मात्र भाजपा ज्यांना उमेदवारी अर्ज देत आहे त्या नवनीत राणांच्या जात प्रमाणपत्राचा वाद कोर्टात चालू आहे, ज्याचा अजूनही निकाल आलेला नाहीये. एका व्यक्तीच्या जात प्रमाणपत्राचा वाद चालू असताना सुद्धा त्याला उमेदवारी भाजपा देऊ करते आणि दुसऱ्या उमेदवाराचा जात प्रमाणपत्राच्या साठी अर्ज रद्दबातल होतो. यातनच भाजपा किती बिथरलेली, किती घाबरलेली आणि किती न्यायाला विसंगत वर्तन करणारी आहे हे रश्मी बर्वे आणि नवनीत राणा या उदाहरणावरून स्पष्ट होतं. पाटील यांनी कोणाशी प्रामाणिकपणा राखला ना, त्यांनी वळसे साहेबांशी प्रामाणिक राहिले ना, त्यांच्याच पक्षात ते जिथे जिथे काम करत होते तिथल्या लोकांशी ते प्रामाणिक राहिले. जे आढळराव पाटील इथून आमच्याकडनं बाहेर पडून शिंदेकडे गेले ते शिंदेचे सुद्धा झाले नाही. उलट शिंदेकडे जाताना आम्हाला राष्ट्रवादीचा त्रास होतो, राष्ट्रवादी अरेरावी करते, अजितदादा निधी देत नाहीत असं म्हणून बाहेर पडलेले आढळराव पुन्हा अजितदादांकडेच जातात. यावरूनच त्यांची विश्वासार्हता किती आहे हे मतदारसंघातल्या लोकांना कळतं आणि मला खात्री आहे काहीही झालं तरी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून शिरूर lok sabha मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे विजयी होणार आहे आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.